एम पी डी ए कायद्याअंतर्गत भुसावळ शहरातील योगेश देविदास तायडे, वय वर्ष तेहतीस, राहणार महेशनगर भुसावळ यास एक वर्षाकरिता स्थानबद्ध करण्यात आले. नमूद केलेल्या इसम नामे योगेश देविदास तायडे याच्यावर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. सन दोन हजार सोळापासून दाखल गुन्ह्यांची पद्धत: अग्निशस्त्राचा वापर करून खुनाचा प्रयत्न, दुखापतीसह जबरी चोरी, मारामारी, रेती चोरी करून शासकीय कार कर्तव्यात अडथळा आणण्यात आलेली प्रतिबंधक कारवाई. जळगाव जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला लोकांना मारहाण करून जबरी चोरी करणे, खुनाचा प्रयत्न, मारामारी, रेती चोरी, शासकीय कामात अडथळा अशा प्रकारचे गुन्हे दाखल असून त्यास गुन्ह्यामध्ये वेळोवेळी अटक करण्यात आल्यानंतर तो न्यायालयातून जामिनावर सुटताच पुन्हा भारतीय दंडविधान अंतर्गत सराईतपणे गुन्हे करीत होता. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता तो त्याचे साथीदारासह घातक शस्त्रे सोबत ठेवून लोकांवर दहशत व भीती निर्माण करीत होता. त्यास कायद्याचा अजिबात धाक राहिलेला नव्हता. त्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात बाधा निर्माण होऊन लोकांच्या मनात सुरक्षिततेची भावना तयार झाली होती. दिवसेंदिवस वेगवेगळ्या तऱ्हेने गुन्हे करण्याची त्याची प्रवृत्ती बळावत असल्याने सर्वसामान्य लोकांना जीवितास तो उपद्रवी बनला होता. त्यामुळे त्याचे विरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातभट्टीवाले, औषधी द्रवविषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती, व्हिडिओ पायरेट्स, वाळू तस्कर व अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणारे व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालणे बाबतचा अधिनियम एकोणावीसशे एक्क्याऐंशीनुसार धोकादायक व्यक्ती या संज्ञेत तो मोडत असल्याने त्याच्या विरुद्ध सदर कारवाई करणे आवश्यक होती. त्यानुसार भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी त्याच्याविरुद्ध चौकशी पूर्ण करून पोलीस निर पोलीस अधीक्षक जळगाव एम राजकुमार यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. सदर प्रस्तावाची पडताळणी करून पोलीस अधीक्षक यांनी जिल्हा दंडाधिकारी जळगाव यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडील स्थानबद्धतेचे आदेश एम पी डी ए अंतर्गत सत्तावीस बारा दोन हजार तेवीस अन्वये सदर अधिनियम योगेश देविदास तायडे या स्थानबद्धतेचे आदेश जारी केला. त्यानुसार एम राजकुमार पोलीस अधीक्षक जळगाव, श्री अशोक नखाते पोलीस अपर जळगाव, श्री D Y S P Krishnanath Pingale Bhusawal, नजन किसन पाटील पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड व त्यांचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी प्रस्तावित स्थानबद्ध इसमास दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी ताब्यात घेऊन त्यांची जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशाप्रमाणे मध्यवर्ती कारागृह नागपूर या कारागृहात रवानगी केली. सदर कारवाई करण्यात पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Atmaram Bhalerao, police constable Nilesh Chaudhari, Raman Suralkar, Yasin Pinjari, Mahesh Chaudhari, police constable Prashant Pardeshi, Yogesh Mali, Amar Adale, Rahul Wankhede, Yogesh Mahajan अशांनी या कारवाई केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.